गरिबी दारिद्र्य नष्ट होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करा या 15 पैकी एक वस्तू. नंबर 1. कलयुगात दान करणे श्रेष्ठ मानले जात असले तरी अक्षय तृतीयेला वस्तू दान केल्यास त्याचे महत्त्व खूप वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत असतात. यामुळेच या दिवसाला 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असतो. नंबर 2. शुक्राच्या शांतीसाठी विवाहित महिलांना कपडे आणि शृंगाराच्या वस्तू देऊन त्यांचा सन्मान करा. सत्तू, काकडी, खरबूज, दूध, दही, साखर दान करा. नंबर 3. शनी राहूसाठी एक नारळ लाल कपड्यात गुंडाळून दक्षिणमुखी हनुमान मंदिरात 7 बदामसह अर्पण करा. पैशांचे प्रश्न मार्गी लागतील. आर्थिक परिस्थिती बदलायला सुरुवात होईल. नंबर 4. गुरुला प्रसन्न करण्यासाठी केळीच्या झाडाला हळद मिसळलेले पाणी अर्पण करा आणि तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचा घरात वास होईल. नंबर 5. केतू अशुभ असेल तर 7 धान्य, भांडी, छत्री, लसूण आणि मीठ दान करावे. याशिवाय संबंधित अशुभ ग्रहांच्या मंत्राचा जप करावा. नंबर 6. या महिन्यात दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख, शांती, ऐश्वर्य आणि आनंद प्राप्त होतो. नंबर 7. या महिन्यात जलदान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. या महिन्यात आपल्या पूर्वजांच्या नावाने खांब बसवलेले असतील आणि ये जा करण्यासह पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था केली असेल तर ते खूप शुभ मानले जाते. नंबर 8. दही भात दान करा. घरातील बाधा निघून जातील. नंबर 9. पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी, दरिद्रता निघून जाते. नंबर 10. धान्याचे दान केल्याने अकाल मृत्यूपासून रक्षण होते. नंबर 11. विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान करावे. विद्यार्जन, करिअरमध्ये यश मिळते. नंबर 12. गादी किंवा चटई दान केल्याने सुख प्राप्त होते. नंबर 13. चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. नंबर 14. नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्यक ठरते. नंबर 15. पान, सुपारी व जल विद्वानास दान केल्याने वैभव, ऐश्वर्य प्राप्त होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.